संपूर्ण नाव शरद गोविंदराव पवार. बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस हा त्यांचा जन्मदिनांक. हे एक भारतीय राजकारणी आहेत. तसेच ते चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. तसेच पी व्ही नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी काम केले. तसेच मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री म्हणून त्यांनी काम केले. तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षापासून वेगळे झाल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते अध्यक्ष आहेत. ते भारतीय संसदेच्या वरिष्ठ सभागृह असलेल्या राज्यसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शिष्टमंडळ नेतृत्व करतात. तसेच ते महाविकास आघाडी या प्रादेशिक राजकीय आघाडीचे अध्यक्ष आहेत. त्यांचा महाराष्ट्राचा कार्यकाळ महाराष्ट्र मुख्यमंत्रीचा कार्यकाळ सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी, सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव, सन एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव हो त्यां हा त्यांचा मुख्यमंत्रीचा कार्यकाळ महाराष्ट्रात. त्यांचा राजकीय पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. मागील मागील इतर राजकीय पक्ष. ते अगोदर भारतीय काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात होते. त्यांच्या पत्नीचे नाव प्रतिभा पवार. त्यांच्या अपत्य सुप्रिया सुळे. निवास बारामती. शरद पवार हे महाराष्ट्रातील बारामतीचे आहेत. महाराष्ट्रातील प्रभावशाली राजकीय कुटुंब असलेल्या पवार कुटुंबातील आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रमुख चेहरा आहेत. कुटुंबातील इतर राजकारणामध्ये त्यांची मुलगी सुप्रिया सुळे, अजित पवार हे त्यांचे पुतणे, रोहित राजेंद्र पवार आणि ची युगेंद्र श्रीनिवास पवार हे पुतण्यांचे पुत्र आणि त्यांच्या विस्तारित कुटुंबातील इतर सदस्यांचा समावेश आहे. राजकारणाबाहेर शरद पवार यांनी दोन हजार पाच ते दोन हजार आठपर्यंत भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष आणि दोन हजार दहा ते दोन हजारपर्यंत आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम केले. तसेच ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार सतरा या कालावधीत ते मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष. दोन हजार सतरामध्ये भारत सरकारने त्यांना पद्मविभूषण या भारताच्या दुसऱ्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केले.